मार्गशीर्ष गुरुवार हे माता लक्ष्मीच्या अनेक व्रतांपैकी सर्वात श्रेष्ठ व्रत मानले गेले आहे. ज्या घरात मार्गशीर्ष गुरुवार केले जातात त्या घरी अखंड लक्ष्मी प्राप्त होते व माता लक्ष्मी स्थिर स्वरूपात वास करते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की गुरुवारची पूजेची मांडणी कशा प्रकारे केली जाते. तर सर्वात प्रथम पूजा ज्या ठिकाणी करणार आहोत त्या ठिकाणी एक स्वस्तिक काढायचा, त्याला हळदी कुंकू वाहून अक्षदा वाहून त्याच्यावर पाट ठेवायचा. पाटावरती एक स्वच्छ कापड अंथरून त्याच्या सभोवताली सुंदर अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. रांगोळीमध्ये लक्ष्मीची पावले उठवायची. लक्ष्मीची पावले ही शुभ मानली जातात. रांगोळी काढून झाल्यानंतर मूठभर तांदूळ घेऊन पाटावर ते मांडून त्यावर कलश मांडावा. कलशाला हळदी कुंकू वाहून त्याच्यामध्ये पाणी भरायचं आणि नंतर त्या पाण्यामध्ये हळदी कुंकू वाहून अक्षदा टाकून सुपारी 1 रुपया टाकायचा. त्याच्यानंतर 5 आंब्याची पाने ठेवून त्यावर नारळ ठेवून त्याला हळदी कुंकू वाहायचं. त्यानंतर देवीला दागिने घालायचे. नथ घालायची. देवीला वेणी फुले अर्पण करायचे. त्यानंतर दुसऱ्या साईडला थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर देवीची मूर्ती ठेवून हळदी कुंकू अक्षदा वाहून देवीची पूजा करायची आहे. त्याच्यानंतरनं मध्ये एक लक्ष्मीचं नाणं ठेवलेलं आहे, त्याची देखील पूजा करायची. त्याच्यानंतर 5 प्रकारची पाने घ्यायची, त्या 5 प्रकारच्या पानांना हळदी कुंकू अक्षदा वाहून त्याची देखील पूजा करायची. लक्ष्मी देवीच्या व्रताचे पुस्तक त्याची देखील पूजा करून घ्यायची. त्याच्यानंतर देवीला 5 फळे ठेवायची, अगरबत्ती दिवा लावून देवीची पूजा करायची. अशी ही लक्ष्मी देवीची पूजा अगदी सरळ सोप्या पद्धतीत अशी होते. तुम्हाला ही पूजा कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ.